Hey guys, welcome back to my channel with another new vlog. So हळदीचा व्लॉग, लग्नाचा व्लॉग तर तुम्ही पाहिलाच असेल, कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि अम, सकाळचे सकाळ तर झा दुपारच होत आली, आता बारा वाजलेत आणि आम्ही चाललो आहे हॉस्पिटलला आता. मी, मम्मी, पप्पा आम्ही तिघे चाललो आहे. आता बघूया हॉस्पिटलला जाऊन त्यांची तब्येत कशी आहे, काय आहे. सो स्टे ट्यून्ड, व्लॉग बघत राहा. सो गाईज, ब्रेड खाते, ब्रेड. त्याच्या आतमध्ये ना मम्मीने स्ट्रॉबेरीचं काहीतरी ते आणलं होतं ना, काहीतरी होतं मॅप्रोचं, ते लावलं आणि मी आता ते खातीये, कारण मला चपाती खायची इच्छा नाही आता. आणि आम्ही निघतोय हॉस्पिटलला जायला. मी कपडे चेंज केलेत, कम्फर्टेबल घातले, कारण सकाळी मी गेलेली खाली पप्पाचं काम करायला. आणि गाडीची चावी हरवली आहे स्कूटीची एक. आणि बघा इथे बघायची बघायची आ <laughs> भारी वाटतंय खाऊन.
मम्मी कितीला बोलली तुझी?
सो उद्या आहे वट पौर्णिमा आणि मम्मी इथे घेतेय वडाचं सामान.
पंचवीस ना?
हे बघा,
आणि हळद कुंकू दे, हळद कुंकू पाव किलो, अर्धा पाव किती बोलले हो? पन्नासला पाच. अर्धा पाव पंचवीस दे.
वडाची पूजा करायची म्हणून एवढं सगळं सामान घेतेय, कारण उद्या वटपौर्णिमा.
श्रद्धाला देते,
हा काय बोलते?
श्रद्धाला.
येस, श्रद्धाताईला द्यायचं म्हणून घेतेय.
आणि हळद कुंकू दे.
दाजी भेटलेत आम्हाला.
थंड करून ठेवलं.
सो आम्ही निघालोय आता जायला, ट्रेन मध्ये बसलोय.
काय तोंडात?
सो आता आम्ही चाललोय आणि आम्ही तिघं असं कंटाळा
याला दाखव कोणी कोण.
आलं. सो उद्या वटपौर्णिमा आहे समथिंग है ना, उद्या वटपौर्णिमा आहे.
आणि मला काही माहित नव्हतं.
हा, आम्ही नाही करत वटपौर्णिमा, मम्मा नाही करत वटपौर्णिमा आहे ना. आणि मी मेहंदी काढलेली आहे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, एकदम खराब मध्ये काढली, इकडची मेहंदी जास्त रंगली आहे, है ना मम्मी?
चाललो आता. कुठे चाललो? कुठे चाललो?
बॉम्बे सेंट्रल हॉस्पिटलला चाललो.
तू बघितलं कधी बॉम्बे हॉस्पिटल?
मी फर्स्ट टाइम बघणार आहे बॉम्बे सेंट्रल हॉस्पिटल.
मग हे काय बॉम्बे सेंट्रल हॉस्पिटल?
मी तर नाही पाहिलं, मी आता पाहेन, बघेन.
इथे काय आहे?
सो जस्ट अराईव्ह, आता आलोय स्टेशनला. आता आम्ही इथे जाऊ कुठे, हॉस्पिटलला जाऊ डायरेक्ट आता. सो टॅक्सीमध्ये बसलोय आता आणि ते आत्ताच पाऊस पडलाय आम्ही यायच्या आधी थोडा टाइम, आणि आम्ही येत होतो तेव्हा तर इतकं ऊन होतं ना, पण ह्या साईडला पाऊस पडतोय है ना मा?
हा
सो आता आम्ही चाललोय बॉम्बे हॉस्पिटलला. बॉम्बे हॉस्पिटल ना?
हा.
सो आम्ही आलोय मँगो ज्यूस पियायला मस्तपैकी. फलुदा ॲक्च्युली, it's mango falooda, yum लागतो. Hey guys, good morning, welcome back to my channel with another new vlog. तर आता मी रेडी झाली आहे. सकाळचे वाजले साडेआठ. सो मी चालली कॉलेजला. आज माझा सेकंड दिवस आहे कॉलेजचा. आणि नाश्त्याला दूध घेतलं आहे मस्तपैकी, दूध बॉर्नविटा. आता मी दूध पिते आणि मग पप्पा यायचा वेट करते. पप्पा आल्यावर मला पप्पा कॉलेजला सोडतील.
मग दर्शनाकडे चालली.
सो गाईज, मी आत्ताच आलेली आहे घरी.
दर्शनाचे ठेवायचे डबे का दोन आणून दे प्लास्टिकचे.
वाजलेले आहेत आता साडे अकरा आणि भूक लागली थोडीशी.
हे घे.
सो
मला आणून दे ना दोन तीन डबे.
सो मम्मा जाणार आहे आज हॉस्पिटलला.
तू डीमार्टवरून घ्यायची होतीस ना? अगं ते प्लास्टिकचे ते भेटतात तिकडं पण डीमार्ट.
आता आमच्याकडे चालू आहे भांडण डब्यांवरून, कारण ती काहीतरी टिफिन नेणार आहे.
अगं पण ते एवढे न्यायची काय गरज विकतचे?
सो इथे भांडण चालू आहे टिफिनवरून. आणि जेवायला काय बनवलंयस?
चण्याची उसळ, डाळ, भात, सुकट, चपाती.
चण्याची उसळ, डाळ, भात, सुकट, चपाती हे सगळं बनलंय. सो मी आता फ्रेश होईल आणि मग मस्त जेवून घेईन, कारण मला भूक लागली आहे.
त्या लग्नात होतं ना, काय ना काय कोणाचा कोणाचा उलट बोलतच होती.
आता मी एवढं नाही, पण मी लहानपणापासून जास्त त्या रोशन मामा बरोबर राहिलो. कारण मी अण्णांकडे जायचो ना, तेव्हा मला घरात कंटाळा यायचा आणि रोशन मामा यायचे.
तर जसं की तुम्ही पाहिलं, मी जेवायला घेतलेलं मस्तपैकी डाळ, भात, चपाती आणि मम्मानी चण्याची भाजी पण केली होती आणि सुकट पण केलेली. बट मी नॉनव्हेज नॉनव्हेज असल्यावर कोण व्हेज खातं यार. सो मी नॉनव्हेज घेतलेलं आणि बली फ्राय म्हणजे फ्राय केलेली. फ्राय म्हणजे अशी भाजली होती गॅसवर.
ते जरा आण.
आणि तुम्हाला आमचा बेडरूम एकदम खाली खाली दिसत असेल. आमच्या इथे मागे ना बेड होता, म्हणजे सोफा होता, तो आम्ही काढून टाकलाय आणि आमच्या बेडरूममध्ये इतका स्पेस झालाय ना आता, खूप स्पेस आहे. सो आणि इतकं खूप गरम होतं आहे, पहिली बात तर खूप गरम होतं आहे, इतकं गरम होतं आहे ना. काल रात्री तर असं झालेलं की काय करू, एक तर ए सी पण बंद पडला आहे, ए सी नीट चालत नाही, ए सी ठीक करायचा आहे, बट ठीक आहे आता. आणि मस्त बेडरूममध्ये बसलो आहे, हवा येते चांगली, पंख्याची हवा तर फास्ट आहे एकदम. सो आता थोडंसं काम करतो, थोडंसं काम करायचं आहे. अँड ब्लॉग बघत राहा, स्टे कंटिन्यू. हाय गाईज, तर आता वाजलेले आहेत सात. सो आम्ही मस्त झाडू वगैरे मारून ठेवलं आहे. मी आताच खाली गेलेली आमचं ऑफिस बंद करायला. सो ऑफिस बंद केलं आणि आता मी घरी आली आहे. इतका प्रचंड पाऊस पडतोय ना, असं वाटत होतं मगाशी की दिवाळी आहे आमच्या कामोठ्यात. खूप खूप असं धडधड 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 वाजत होतं आणि आता पण पाऊसच पडतोय. आणि इथं झोपली आहे, झोपा काढते. सो असं आहे. आणि मम्मी अजून नाही आली आहे. फोन केला होता, बोलली निघाली आहे, येईल मग आता थोड्या वेळाने. थोड्या वेळाने म्हणजे एक तास तर लागेलच यायला, बट ठीक आहे. आता जेवणाचं पण काय माहिती नाही. आणि ताईनी काहीतरी ऑर्डर केलं आहे मिंत्रावरून, दुपारीच ऑर्डर आलेली. सो तिने सांगितलेलं की ही वाली ऑर्डर उघडू नका, तर आम्ही नाही उघडली आम्ही. सो असं आहे. आणि बघूया आता मम्मी आल्यावर काय घेऊन येते काय नाही घेऊन येते माझ्यासाठी. सांगितले तसं तिला खूप काय आणायला, बट let see की काय आणते ती. वा. सो गाईज, पप्पांनी मला दूध गरम करून दिल. ओतलं नाही, ओता नाही यार प्लीज. सो इथे माझ्यासाठी दूध गरम केलेलं आहे. कष्ट कष्ट. गॅस ते पण बंद करा. थोडंसंच द्या, सकाळी मग दूध नसतं, मला सकाळी दूध पिऊन बस. Bournvita,
तो बाहेर
this is happy smile. So मी घेतलेलं आहे दूध आणि त्याच्यात बॉर्नविटा मिक्स केलेला आहे मस्तपैकी. सो असं आहे, पप्पांनी दिलंय दूध. सो दूध पिऊया मस्तपैकी. आणि ते मी जीन्स सुकत घातली आहे कारण खाली गेलेली, पाऊस इतका होता की पूर्ण खालून जीन्स भिजली माझी, मग मी सुकवत घातली आहे इथे. जेव्हा सुकेल तेव्हा मग आतमध्ये ठेवेल. Just chill chill.
सो मम्मीला फोन केला होता तर मम्मी बोलली येते, थोडा वेळ लागेल. आणि पाऊस इतका यायला लागला आणि इतका पाऊस येतो बघा, विजा पण चमकतायत खूपच जास्त. मम्मी भिजत आली पप्पा, छत्री असून पण पावसात भिजली आहे, छत्री असून पण भिजत होती. आता तुम्ही बघितलं जसं की. अरे दरवाजा का एवढा हळू उघड. सो गाईज वेट चालू आहे, वेट. लिफ्ट तर आली आहे पाचव्या माळ्यावर, आता हे लोक आलेत. आणि का भिजलीस मम्मी, का भिजली आहे सांग, का का भिजलीस?
कारण की त्याच्यात तुझे नोटबुक होते आणि
येस गाईज, माझे नोटबुक्स आणले तिथे.
त्याच्यामुळे.
आणि ते त्याच्यात काय आणलेस, त्याच्यात काय आणलेस?
नारळ आहे इडलीला.
का
का स्वतः का नाही घेऊन आला?
इडली बनवणार आहे. सो असा आहे. आणि ही भिजून आली आहे पूर्ण, फुल भिजली आहे, फुल फुल मजे घेतले तिने, इतकी वेणकी मजे मजे.
काय पाहिजे होतं? काय काय गं, काय पाहिजे होतं?
आता खूप जास्त पाऊस पडतोय प्रचंड.
गोळी का नाही आणली तू? कोणती गोळी?
आता आम्ही जेवून घेऊ, मम्मी लोक फ्रेश होतील आणि मग आम्ही लगेच वरपायला बसू जेवायला.
कोणती गोळी?
सो आता आम्ही जेवतोय चायनीज, चायनीज खातोय चायनीज. तर माझं झालेलं आहे जेवण करून आणि जसं की मी सांगितलं मम्मीने माझ्यासाठी काहीतरी आणलंय. सो मम्मीने घेऊन आली आहे बुक्स, अर्धा डझन आहेत ना. सो उद्या अंकलनी घेतलेत हे बुक्स ॲक्च्युली, कारण मम्मा बोलली की ते घेऊन येणार आहेत बोललेत. सो अंकलने बुक्स घेतलेत आणि रेनकोट पण घेतला होता माझ्यासाठी, पण ते ऑफिसमध्येच विसरले त्यांच्या. सो ते बोलले की मी मंडेला आल्यावर तुला देतो.
हॅलो,
सो ठीक आहे, ते देतील.
कुठे आहेस ग तू?
आणि ताई घासते भांडी किचनमध्ये.
काय ग?
सो तुम्हाला जसं की हे दिसतंय,
तुला शा एवढी तुला प्रिया फोन करत होती तर उचलले का नाही तू?
हे ताईनी दिलंय. मम्मा फोनवर बोलते. हे अरे सॉरी सॉरी गाईज, हे प्रथमेश दादाने दिलंय.
मग तुला सांगितलेलं ना मी जेवण घेऊन जाणार आहे.
ॲक्च्युली प्रथमेश दादा आलेला, मम्मी हे प्रथमेश दादानी दिलंय. प्रथमेश दादा आलेला दुपारी.
फोन कर आठवणीने मला.
मला काय एवढं कॅप्चर नाही करता आलं, कारण की तो जास्त नाही, दहा पंधरा मिनिटच बसलेला आलेला, तर त्याला हे द्यायचं होतं. सो असं आहे. आणि तो काकीकडेच आलेला, मग तो इकडे आलेला आहे घेऊन, हे दिलं आणि मग नंतर दहा पंधरा मिनिटांनी तो निघून गेला. सो असं आहे. So thank you for this. आणि हे इथे आम्ही ठेवलंय त्या साईडला.
सो असं आहे. आणि माझ्या कॉलेजची बॅग इथेच आहे. सगळं काय पसारा माझा इकडे तिकडेच असतो. सो मी आता बुक्सचं बघू बघते कोणतं बुकला काय टाकायचं, कारण आज खूप लिहायला दिलेलं कॉलेजमध्ये. पण ठीक आहे, आता मी लिहून काढेल. आणि ब्लॉग इथपर्यंतच होता. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय.